क्षेत्राला आदर्श देणारं मैदान आज या ठिकाणी संपन्न होत आहे. या मैदानासाठी उपस्थित असलेले सर्व बैलगाडी मालक, चालक, शौकीन या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे.
हॅलो.
सुटला.
कासेगावकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक गाडी बाद झाली, बाकी गाड्यामध्ये लढत चालू आहे. सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. इकडे आड्याल कासेगावकर आहेत, पड्याल उतरवली भोरकर आहेत, त्याच्या पड्याल तिकडे शिवतारकर आहेत. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व भैया ड्रायव्हरचं. मागल्या गाडीवर लक्ष द्या आणि बत्तीसचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या. गाडी क्रमांक एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न गोपाळ बाबा महाराज म्हात्रे कल्याण चिंचपाडा आणि आई तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, धामणेकरांचा स्वराज पाहिला.